जमिनीच्या उतार्यावर वारस हक्काची नोंद होत नसल्याने शिर्डीत वृद्ध इसमाने आपल्या मुलासह उपोषण केलंय. shirdi शहरालगत हेडगेवार नगर गावठाणात आमच्या वारसा हक्काची गट नंबर 149/1, 149/2, 149/3, 150/1, 150/81 आणि 150/83 अशी कोट्यावधी रुपये किमतीची shirdi येथे गावठाणात मध्यवर्ती ठिकाणी जमीन असून त्या जमिनीबाबत राहता कोर्टात जमिनीच्या उतार्यावर इतर हक्कात बारकू शिंदे असं नाव कागदपत्राच्या आधारे वारस हक्कात लावावं अशी याचिका गेल्या 11 वर्षापूर्वी दाखल आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट राहता न्यायालयाने लीज पेंडन्सी दुय्यम निबंधक राहता यांनी दाव्याची नोंद करून तलाठी सर्कल shirdi कार्यालयाकडे त्याचवेळी पाठवलं होतं. मात्र असं असताना याकडे तलाठी आणि सर्कल यांनी फेर नंबर 26685 मंजूर असताना सातबारा उतार्यावर इतर हक्कात नोंद ओढली नाही. त्यामुळे न्यायालयाचा अवमान करून जमिनीची खरेदी विक्री होतीये, ती होऊ नये याकरिता आणि इतर हक्कात नोंद होत नसल्याने तसेच खरेदी विक्रीचे व्यवहार होत असल्याने shirdi तलाठी आणि सर्कल यांच्या विरोधात खातेनिहाय चौकशी होऊन दोषी लोकसेवकावर खातेनिहाय कारवाई जिल्हाधिकारी ahmednagar यांनी करावी याकरिता shirdi उपविभागीय कार्यालयासमोर 26 ऑगस्टपासून वृद्ध इसमाने आपल्या मुलासह उपोषण केलंय. यावेळी उपोषणकर्त्यांनी म्हटलंय, माझी वडिलोपार्जित जमीन असताना माझ्यावर अन्याय झालाय, मात्र या जमिनीचा मीच खरा वारसदार आहे. तशी कागदपत्रे वेळोवेळी पुरावे देखील शासकीय यंत्रणेला दिली आहे, तरी खरेदी विक्री सुरू आहे. त्यातून अनधिकृत असलेले मंडळी लाखो रुपयांचा शासकीय लोकसेवकाचे अप्रत्यक्ष पाठबळ घेऊन गैरव्यवहार 10 वर्षापासून सुरू आहे. मला न्याय मिळत नसल्याने मी हताश झालोय. माझी आर्थिक परिस्थिती गरीब असून माझी पत्नी देखील आजारी आहे, तर माझी मुलं भाऊसाहेब शिंदे आणि ज्ञानेश्वर शिंदे हे बेरोजगार आहे. त्यांना सोबत घेऊन मी माझे मित्र सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत जाधव आदींसह उपोषणास बसलोय. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील असं उपोषणकर्ते यांनी म्हटलंय.
या प्रॉपर्टीचे निम्मे वारस आहे, पण समोरची पार्टी हे प्रतिवादी सुभाष गोटीराम भालेराव, मंदाकिनी सुभाष भालेराव, राहुल सुभाष भालेराव आणि विशाल सुभाष भालेराव हे एक एक यांच्या नावाने आमचे केस टाकून आमच्याकडून कोर्टाचा निकाल लागलेला होता. पण त्या संदर्भात आम्हाला कोर्टाने फेर दिला, पण तो फेर इथल्या सरकार सरकार आणि तलाठी यांनी तो मंजूर केलेला नाही आणि त्या संदर्भात आम्ही आंदोलन करत आहोत.
प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Shirdi, Ahmednagar.